प्रकल्पाला उशीर झाला हे मान्य आहे. काही धोरणात्मक त्रुटींमुळे या प्रकल्पात अडचणी निर्माण झाल्या होत्या, पण आता या सगळ्या तांत्रिक बाबी पूर्ण झालेल्या आहेत. सरकार याच्या मागे आहे पूर्णपणे आणि आम्हाला सर्व मंजुऱ्या प्राप्त झालेल्या आहेत. प्रकल्पाची वित्तीय मंजुरी पण सगळी पूर्ण झालेल्या आहेत आणि लवकरात लवकर प्रकल्प सुरू होण्याच्या मार्गावर असल्यामुळे आमची विनंती आहे उपोषणकर्त्यांना की त्यांनी लवकरात लवकर त्यांचं जे काही त्यांचे समज गैरसमज असतील ते दूर करावे आणि या प्रकल्पामध्ये त्यांनी सामील व्हावं आणि त्यांना म्हणजे हा प्रकल्प पूर्ण व्हायच्या मार्गावर नक्कीच टायकून्स हा प्रकल्प पूर्ण करेल. आणि या प्रकल्पाला 90% सभासदांचा पाठिंबा आहे. या प्रकल्पात 12 संस्था आहेत, फक्त एका संस्थेचा विरोध आहे, बाकीच्या 11 संस्था पूर्णपणे प्रकल्पाच्या मागे आहेत. तर ही पण खूप महत्वाची गोष्ट आहे, ही सर्वांनी समजून घ्यावी आणि प्रकल्पाला पाठिंबा द्यावा हेच आमची विनंती आहे.
आज दुपारी कॅबिनेटच्या मीटिंग नंतर मुरबाडचे आमदार आदरणीय किसनजी कथोरे साहेब आणि भिवंडीचे आमदार आमदार महेशजी चौगुले साहेब यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची भेट घेतली आणि त्यांनी पूर्ण परिस्थिती या आमरण उपोषणाविषयी विस्तृतपणे सांगितली आणि त्यानंतर त्यांनी हा विषय सगळा समजून घेतला आणि त्यांनी ठोस आश्वासन दिलं की तुम्ही नरेंद्र पवारकडे जाऊन तुम्ही माझ्या वतीने निरोप द्या, तुम्ही तूर्त आज तुमचा आमरण उपोषण मागे घ्या, तुमची तातडीने बैठक ही पुढच्या कॅबिनेटच्या नंतर मी बैठक स्वतः घेईल आणि या विषय समजून घेईल आणि तुम्हाला मी न्याय मिळवून देईल, अशा प्रकारचं ठोस आश्वासन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कथोरे साहेब आणि महेशजी चौगुले साहेब यांच्या मार्फत आम्हाला दिलंय. तसेच बीजेपीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांना देखील कथोरे साहेबांनी आणि महेश चौगुलेंनी फोनवरती कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी देखील आश्वासन दिलं की रविवारी, येत्या रविवारी ही सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आणि त्या बैठकीमध्ये तातडीने जी कारवाई करायची आहे, जी पोलिसांची कारवाई असेल किंवा म्हाडाची कारवाई असेल, त्याच्यामध्ये तातडीने लक्ष घालून मी स्वतः लक्ष घालून त्याच्यामध्ये कारवाई करेल आणि मुख्यमंत्र्यांकडे बैठक घेऊन हा प्रश्न तडीस लावण्याकरता मी देखील पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभा राहील, अशा प्रकारचं ठोस आश्वासन आज आम्हाला ते मिळालं. म्हणून मी तिसऱ्या दिवशी आम्ही आज हे आमरण उपोषण महेश चौगुले आणि कथोरे साहेबांच्या साह्याने त्या स्थगित केलेलं आहे. पण स्थगित केलेलं आहे. आमचं जर काय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आणि चव्हाण साहेबांच्या उपस्थितीमध्ये जर काय समाधान आमचं झालं नाही तर पुन्हा एकदा आम्हाला आंदोलनाकरता आम्ही मोकळे आहोत, अशा प्रकारचं म्हणणं माझ्या सकट आणि सदा सभासद, शांतीदूतचे सभासद आणि पटेल कैलासचे सभासद यांनी देखील सेम भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. पण मला पूर्ण विश्वास आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या विषयाशी पूर्ण जातील आणि पूर्ण ताकदीने आम्हाला या विषयामध्ये मदत करतील, म्हणून त्यांच्यावरती 100% विश्वास ठेवून आज आम्ही हे आमचं आंदोलन, आमरण उपोषण तूर्त स्थगित करत आहोत.